Praise the Lord सर्वांना. हा व्हिडिओ मी खास विश्वासू तरुणांसाठी आणि तरुणींसाठी बनवत आहे. परमेश्वराचं वचन आम्हाला हे सांगतं की जे प्रभूंनी जोडलेलं आहे ते मनुष्याने तोडू नये. पुन्हा एकदा मी वचन म्हणेल, जे प्रभूंनी जोडलेलं आहे ते मनुष्यानी तोडू नये. या वचनाच्या आधी एका प्रश्नाच्या द्वारे आपण आपल्या जीवनात आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. जे नातेसंबंध मी जोडत आहे, स्वतः वैयक्तिक तुम्ही तरुण असताल किंवा तरुणी असताल, तुम्ही वैयक्तिक जे नातेसंबंध प्रस्थापित करू इच्छित आहात त्या नातेसंबंधात परमेश्वराची इच्छा आहे का? प्रभूंनी ते नातेसंबंध तुमच्यासोबत जोडलेले आहेत का? पुन्हा एकदा मी म्हणेल, प्रभूंनी जे जोडलेलं आहे ते मनुष्याने तोडू नये आणि निश्चित हे वचन सत्य आहे. पण आम्ही जे नातेसंबंध जगामध्ये प्रस्थापित करतोय स्वतःच्या बुद्धीने, स्वतःच्या इच्छेने, स्वतःच्या हट्टाने, स्वतःच्या अट्टाहासाने, ते नातेसंबंध प्रभूंनी जोडलेले आहेत का? Praise the Lord. आत्मपरीक्षण करा. बऱ्याचदा आम्ही स्वतः नातेसंबंध प्रस्थापित करतोय, स्वतः आम्ही स्वतःचा जोडीदार निवडतोय आणि मग म्हणतोय आम्ही प्रभूची इच्छा याच्यामध्ये आहे. आणि कालांतराने आम्हाला असं पाहायला मिळतं की जो जोडीदार तुम्ही निवडता त्याच जोडीदाराला तुम्ही सोडण्याचा प्रयत्न करता. नाही का तुम्ही देवाच्या वचनाला खोटं ठरवत? नाही का तुम्ही सोयीप्रमाणे वचन घेत? Praise the Lord. आज परमेश्वराने माझ्या आत्म्यामध्ये ही प्रेरणा दिली आणि मला प्रभूने सांगितलं की सर्व विश्वासू तरुणांना आणि तरुणींना एक इशारा परमेश्वर देऊ इच्छित आहे. या शेवटच्या काळामध्ये प्रभू खास करून ज्या तरुणांनी आणि तरुणींनी वैयक्तिकरित्या प्रभू येशू ख्रिस्ताला आपला तारणारा प्रभू येशू हा परमेश्वर म्हणून स्वीकारलेला आहे, अशा लोकांनी आपल्या जीवनामध्ये जोडीदार निवडत असताना प्रभूच्या इच्छेला प्राधान्य देणं गरजेचं आहे. आपली इच्छा पुढे ठेवून प्रभूच्या इच्छेचं कवरिंग आपल्या इच्छेभोवती लावणं हे व्यर्थ आहे. कारण देवाचं वचन काय सांगतं की माझ्याकडे तुमच्यासाठी हिताचे संकल्प आहेत. मग प्रभूच्या संकल्पावरती आम्हाला विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आम्ही बऱ्याचदा आमचा जो विचार आहे, आमची जी इच्छा आहे किंवा आम्ही जे विचार केलेला आहे, नाही हाच माझा जोडीदार आहे, हाच प्रभूंनी दिलेला जोडीदार आहे, आम्ही त्या सर्व गोष्टी हॅमरिंग करतो आणि म्हणतो की हे प्रभूंनी दिले, हे प्रभूंनी दिले, हे प्रभूंनी दिलेली कुठलीही गोष्ट ही अपूर्ण नसते किंवा प्रभूंनी दिलेली कुठलीही गोष्ट त्यावर शंका निर्माण होत नाही. म्हणून सुरुवातीलाच आम्ही जोडीदार निवडताना हा विचार करणं गरजेचं आहे की हे नातेसंबंध परमेश्वरापासूनचे प्रस्थापित होत आहेत का? प्रभूची इच्छा यामध्ये आहे का? प्रभूंनी हा जोडीदार मला दिलेला आहे का? हा प्रभूपासूनचा जोडीदार आहे का? या सर्व गोष्टी आपण आपल्या जीवनामध्ये खात्री करून घेणं गरजेचं आहे. कालांतराने जेव्हा आम्ही निवडलेल्या जोडीदाराला सोडण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा नाही का आम्ही प्रभूच्या वचनाला खोटं ठरवत?
विचार करण्याची गरज आहे. आज एवढीच गोष्ट प्रभू तुम्हाला आणि अवतीभोवती असणाऱ्या सर्व तरुण तरुणींना सांगू इच्छित आहे की जे प्रभूंनी जोडलेलं आहे ते मनुष्याने तोडू नये, पण जे जोडले गेलेलं आहे ते प्रभूपासून जोडलं गेलेलं आहे का, प्रभूच्या इच्छेने जोडलं जात आहे का, याकडे लक्ष पुरवणं गरजेचं आहे. God bless you.